कराड मलकापूरमध्ये सराईत रेकॉर्डवरील गुन्हेगाराकडून एक देशी बनावटीचे पिस्तूल व एक जिवंत राऊंड केला हस्तगत. कराड शहर पोलीस ठाण्याच्या गुन्हे प्रकटीकरण शाखेची दमदार कामगिरी. कराड गुन्हे प्रकटीकरण शाखा यांनी दिनांक आठ रोजी कराड तालुक्यातील मलकापूर येथून जीवन शांताराम मस्के याला ताब्यात घेऊन त्याच्याकडून एक देशी बनावटीचे पिस्तूल व एक जिवंत राऊंड असा एकूण सहासष्ट हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला. जीवन मस्के हा सराईत रेकॉर्डवरील गुन्हेगार आहे. वरिष्ठ पोलीस निरीक्षक राजू ताशीलदार यांच्या मार्गदर्शनाखाली सदर मोहिमेच्या अनुषंगाने कोम्बिंग ऑपरेशन दरम्यान छापा कारवाई करून गुन्हे प्रकटीकरण शाखेने ही कारवाई केली. सदरची कामगिरी पोलीस अधीक्षक तुषार दोशी, अप्पर पोलीस अधीक्षक वैशाली कडूकर, डीवायएसपी राजश्री पाटील, वरिष्ठ पोलीस निरीक्षक राजू ताशीलदार यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे प्रकटीकरणचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अशोक भापकर, पोलीस उपनिरीक्षक सतीश अंदेलवार, पोलीस नाईक संतोष पाडळे, सज्जन जगताप, अनिल स्वामी, संदीप कुंभार, शिपाई धीरज कोरडे, अमोल देशमुख, आनंदा जाधव, मोहसिन मोमीन, दिग्विजय सांडगे, संग्राम पाटील, मुकेश मोरे, सोनाली पिसाळ यांनी केली आहे. एस पी ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.